अंबरनाथ येथील चिखलोली परिसरात उभारण्यात आलेल्या तालुका दिवाणी न्यायालयाकडे जाणाऱ्या काँक्रीट रस्त्याचे शनिवारी भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या विशेष प्रयत्नातून चिखलोली येथे न्यायालय उभारण्यात आले आहे. दोन वर्षापासून तालुका दिवाणी न्यायालयाची इमारत बांधून पूर्ण झाली आहे. मात्र पूर्वेच्या काटाई कर्जत राज्य महामार्गावरून थेट न्यायालयाकडे जाण्यासाठी रस्ता नव्हता. प्रस्तावित रस्ता हा टी सर्कल ते फॉरेस्ट नाका चौक दरम्यान रेल्वे उड्डाणपूल शेजारी एम I D सीची पाईपलाईन भूमिगत करून त्यावर रस्ता तयार करण्यात आला आहे. मात्र तो काही तांत्रिकदृष्ट्या अडचणीचा असल्याने अंबरनाथ शहरातील बांधकाम व्यावसायिक आणि भाजप प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांनी आपल्या खाजगी जागेतून या न्यायालयासाठी रस्ता देण्याची तयारी दर्शवली. अखेर काटई कर्जत राज्य महामार्गावरून थेट न्यायालयाकडे जाण्यासाठी करंजुले यांनी आपल्या खाजगी मालकीच्या जागेतून चाळीस फूट रुंदीचा काँक्रीट रस्ता बांधून दिला आहे. त्यामुळे न्यायालयासाठी आता दोन्ही बाजूंनी रस्ता उपलब्ध झाला आहे. या रस्त्याचे लोकार्पण भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, भाजप प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले, भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, विधानसभा संयोजक अभिजित करंजुले, शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, महिला शहराध्यक्ष सुजाता भोईर यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून विकास कामांचा एक धडाका लागलेला आहे. विधी विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सर्व ठिकाणी जिल्हा न्यायालय आणि तालुका न्यायालयांचं काम दोन हजार चौदा पासून आजपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. देवेंद्रजी यांचा यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी I P सीची जी असणारे जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये केलेल्या सुधारणा असतील या सगळ्यांमुळे एक सुसूत्रता पूर्णच्या पूर्ण देशामध्ये आलेली तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे. आणि खरं तर अंबरनाथमध्ये न्यायालयाच्या वास्तू ही तयार झाली होती आणि गेल्या दोन तीन वर्ष त्या वास्तूकडे जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता तयार व्हावा असं प्रत्येकाला वाटत होतं. आमचे सर्वांचे नेते आदरणीय अप्पा करंजुले यांनी त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमधून हा रस्ता जो आहे हा रस्ता चाळीस फुटाचा असणारा हा रस्ता हा स्वतःच्या खर्चाने अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून हा राष्ट्राला समर्पित भावनेतून तयार केलेला आहे. खरं तर अशी दानशूर व्यक्तिमत्व हे आता फार कमी राहिलेली आहेत की जी स्वतःच्याच जागेमध्ये समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपलं समाजासाठी देणं आहे आणि म्हणून देण्याचं काम करतात. मी अंबरनाथ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आप्पांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.